Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
स्थानिक तरुणांनी भरले खड्डे, प्रशासन मात्र सुस्त. कर्जत तालुक्यातील वंजारवाडी फाट्यावर असलेल्या रस्त्याची खूपच दयनीय अवस्था झाली असून रस्त्यात मोठमोठे खड्डे पडले आहेत. कर्जत तालुक्यातील शहापूर मुरबाड कर्जत खोपोली 548 अ राष्ट्रीय महामार्ग असून या महामार्गावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू असते. या ठिकाणी वाहनांची कायम वर्दळ असल्याने खड्डेमय झालेल्या रस्त्यामुळे एखादा मोठा अपघात घडू शकतो. वाढते अपघात पाहता स्थानिक सामाजिक कार्यकर्ते भूषण महेंद्र गायकवाड, समाजसेवक, हिरेवाडी शाखा प्रमुख रमेश लहू हिंदोळे, रवींद्र सुरेश ठोंबरे, गणेश दत्तात्रय घारे या मित्रांनी वंजारवाडी येथील रस्त्याचे खड्डे बुजवण्याचे सामाजिक काम केले आहे. मोठ्या प्रमाणात वारंवार अपघात होत असल्यानं आम्ही खड्डे बुजवण्याचा निर्णय घेतला. आपण आपल्या समाजासाठी काहीतरी करूया, जेणेकरून आपल्यामुळे कोणाचा तरी जीव वाचेल, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. राष्ट्रीय महामार्गावर अशा प्रकारे खड्डे पडून देखील संबंधित विभाग याकडे दुर्लक्ष करीत असल्याचं चित्र आहे. गेल्या अनेक दिवसांपासून हे खड्डे पडले आहेत, परंतु प्रशासन त्याची दखल घेत नाही, ही खेदाची बाब आहे. हे खड्डेमय रस्ते कधी भरणार की एखादा मोठा अपघात घडल्यानंतरच प्रशासन जागं होणार आहे का, असा प्रश्न येथील प्रवाशांना पडत आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून या महामार्गावर खड्डे पडले आहेत. या खड्डेमय रस्त्यावर अनेकांना आपला जीव गमवावा लागला आहे. काहींचे हातपाय फ्रॅक्चर होऊन दुखापतही झाली आहे. तरी निद्रावस्थेत असलेले प्रशासनाने महामार्गाची त्वरित डागडुजी करावी आणि अपघाताला निमंत्रण देणारे खड्डे तात्काळ भरावेत. तसेच संबंधित विभागाने या रस्त्याची त्वरित पाहणी करून खड्डेमय झालेले रस्ते भरून डागडुजी करावी आणि वाहन चालकांचा प्रवास सुखकर करावा, अशी मागणी होत आहे. Maharashtra माझाकरिता संपादक Jagdish dagade, Raigad, karjat.
तुम्ही बघू शकता इथं टू व्हीलरवर आणि फोर व्हीलरवर जाताना तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं आमच्या अशा प्रकारे काम चालू आहे व इथं मोठा खड्डा असल्या कारणाने टू व्हीलर व फोर व्हीलरवर जाताना प्रचंड प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. यामुळे अनेकांचे प्राणही वाचू शकतात. हे खड्डे भरल्यानंतर अनेकांचे प्राण वाचू शकतात. आणि आता मित्रांनो, आम्ही अशा प्रकारे खड्डे भरण्याचे काम केले आहे व या रस्त्याने जाताना अनेकांचे अपघातही झालेले आहेत. काही कालापूर्वी इथं मोठ्या प्रमाणात अपघात झालेले आहेत आणि आता बघू शकता काम आम्ही एकदम चांगल्या चांगल्या स्वरूपाने केलेले आहे. बघूया आता ते किती दिवस टिकते याच्यावरती आहे, कारण निसर्गाच्या पुढे आपण काय करू पण शकत नाही. यामुळे आम्ही आमच्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला आहे. यामुळे अनेकांचे जीवन वाचेल, अनेकांची सुरक्षा होईल. जनसेवा हीच ईश्वर सेवा आणि आम्ही सगळे मित्र मिळून एक करत आहोत काम.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.